नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवळी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण एक नवीन सिरीज चालू केलेली आहे की नवोदय विद्यालयाची जी प्रवेश परीक्षा असते त्या प्रवेश परीक्षेमधले गणित विषयाचे आपण आजपासून टॉपिक चालू करत आहेत. तर त्यामधला पहिला तिसरा चॅप्टर आहे अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म. हा टॉपिक आज आपण घेणार आहोत. तर बघा, जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक्सकडे येऊया. बघा काय कन्सेप्ट, जेव्हा एखाद्या भाज्य संख्येला भाजकाने निशेष भाग जात असेल तेव्हा त्या भाजकास त्या संख्येचा विभाजक व त्या भाज्याला विभाज्य असे म्हणतात. मग बघा, उदाहरणार्थ बारा भागेला चार हे आपल्याला दिलेलं आहे. रेग्युलरमध्ये लिहिताना आपल्याला बारा इकडे लिहावं लागतील, चार इकडे लिहावं लागतील, बरोबर आहे. तर बघा, ज्याला भागतात त्याला आपण काय म्हणतो, भाज्य म्हणतो. ज्याला भागतात त्याला आपण भाज्य म्हणतो आणि ज्याने भागतात त्याला आपण भाजक म्हणतो. ज्याने भागतात त्याला आपण भाजक म्हणतो, बरोबर आहे. मग विभाज्य आणि विभाजक, विभाज्य आणि विभाजक म्हणजे काय हे महत्त्वाचं आहे. तर विभाज्य म्हणजे काय आणि विभाजक म्हणजे काय, साधी कन्सेप्ट आहे, बरोबर आहे. बघा आता चारने जर बाराला भागलं तर चारच्या पाळ्यामध्ये बारा येतात, चार त्रिक बारा, बारामधून बारा गेले किती राहिले, शून्य, बरोबर आहे. चार त्रिक बारा, बारामधून बारा गेले शून्य राहिलं. म्हणजे बघा बाराने बाराला चारने भागलं असता बाकी किती राहते, शून्य राहते, बाकी शून्य राहते. म्हणजेच बाराला चारने भागलं असता पूर्ण भाग जातो, म्हणजेच बाकी शून्य राहते. म्हणजेच बारा ही संख्या चार या संख्येची काय आहे, विभाज्य संख्या आहे. बारा ही संख्या चार या संख्येची काय आहे, विभाज्य संख्या आहे. आणि चार ही संख्या बारा या संख्येची काय आहे, विभाजक आहे. चार ही संख्या बारा या संख्येची काय आहे, विभाजक आहे. ठीक आहे, ही कन्सेप्ट समजली तुम्हाला. पुढे बघूया आणखी. बघा नेक्स्ट उदाहरण आहे एकशे पंचवीस भागेला पाच. यामधलं भाज्य काय आहे, आपण रेग्युलर पद्धतीनुसार जर लिहिलं तर एकशे पंचवीस भागेला पाच, यामधलं भाज्य काय आहे, एकशे पंचवीस, भाजक काय आहे, पाच, बरोबर आहे. पाचने जर एकशे पंचवीसला भाग जात असेल तर पाच ही संख्या एकशे पंचवीसची काय होईल, विभाजक होईल. आणि एकशे पंचवीसला भाग गेल्यामुळे ही एकशे पंचवीस ही संख्या पाच या संख्येची काय होईल, विभाज्य होईल. मग पाचने बघा एकशे पंचवीसला जर भागलं तर पाच दुनी दहा, बारामधून दहा गेले दोन राहिले, हा पाच खाली आला, पाच पाच पंचवीस, बरोबर आहे. बाकी काय झालं? शून्य राहिलं, बरोबर आहे. म्हणजे पाचने एकशे पंचवीसला भागला असता बाकी शून्य येत आहे, म्हणजेच एकशे पंचवीस ही संख्या पाच या संख्येची काय आहे? विभाज्य संख्या आहे. एकशे पंचवीस ही संख्या पाच या संख्येची काय आहे? विभाज्य संख्या आहे. आणि पाच ही संख्या एकशे पंचवीस या संख्येची काय आहे? विभाजक आहे. काय आहे? विभाजक आहे. ठीक आहे. पुढे आपण बघूया आणखी एखादं उदाहरण. बघा, संख्येचा अवयव ही कन्सेप्ट आणखी समजून घ्या. संख्येचा अवयव म्हणजे काय? बघा, एखाद्या संख्येच्या विभाजकाला त्या संख्येचा अवयव असे म्हणतात. म्हणजे ही काही पाठ करण्याची गरज नाही. सरळ सरळ एखादी संख्या जर दिलेली असेल त्या संख्येला जर दुसऱ्या संख्येने भाग जात असेल तर ज्या संख्येने भाग जातो तो तिचा असतो अवयव, आणि भाग जर जात नसेल तर तो तिचा अवयव नसणार आहे. ठीक आहे. तर बघा, उदाहरणार्थ दहाचे अवयव कोणते, बरोबर आहे. आता बघा, तुम्हाला माहीत आहे की या पृथ्वीतलावरची कोणतीही संख्या जर घेतली तर त्या संख्येला एकने भाग जातो. म्हणजे बघा, दहाचे अवयव जर पाहिलं म्हटलं तर एकने दहाला भाग जातो, दहाला भाग गेला म्हणजेच एक ही संख्या दहाचा काय आहे? अवयव आहे. पुढे बघा दोन बघू, दोनने दहाला भाग जातो का? जातो, बरोबर आहे. बेपंच दहा, तीनच्या पाळ्यामध्ये दहा येत नाही म्हणून तीन ही संख्या दहाचा अवयव नाही आहे. चारच्या पाळ्यामध्ये दहा येत नाही म्हणून चार ही संख्या दहाचा अवयव नाही आहे. पाचच्या पाळ्यामध्ये दहा येतात, पाच दोन्ही दहा म्हणजेच पाच ही संख्या दहाचा काय आहे? अवयव आहे. पुढे सहाच्या पाळ्यामध्ये दहा येतात का? नाही येत. सातच्या पाळ्यामध्ये नाही, आठच्या पण नाही, नऊच्या पण नाही, दहाच्या पाळ्यामध्ये दहाच्या पाळ्यामध्ये दहा येतात. म्हणजेच दहाचे अवयव कोणते आले? पहिला आला एक, दुसरा दोन, तिसरा पाच आणि चौथा दहा. म्हणजे असे टोटल एकूण किती अवयव झाले त्याचे? एक, दोन, तीन, चार. टोटल अवयव किती? चार. आणि कोणते जर विचारलं असतं तर कोणते ते? एक, दोन, पाच, दहा. ठीक आहे, हे त्याला अवयव असे म्हणतात. समजलं? समजा चारचे अवयव जर तो आपल्याला विचारले असते तर काय केलं असतं? एकने तर भाग जाणार. बघा, दोनच्या पाळ्यामध्ये चार येतात म्हणून दोनसुद्धा अवयव झाला. तीनच्या पाळ्यामध्ये चार येत नाही म्हणून तीन ही संख्या चारचा अवयव नाही. पुढे चारच्या पाळ्यामध्ये चार येतील म्हणजे चारचे अवयव काय येतील? एक, दोन, चार. ठीक आहे, समजते? अशा पद्धतीनुसार अवयव असतात. म्हणजे दिलेल्या संख्येला ज्या संख्येने भाग जात असेल ती संख्या त्या संख्येचा काय असते? अवयव असते. ठीक आहे, पुढची कन्सेप्ट आपण बघूया. बघा, बत्तीसचे अवयव कोणते आहेत? ठीक आहे, बत्तीसचे अवयव सेम कन्सेप्ट आहे. बत्तीसचे अवयव एकने भाग जाणार, दोनची कसोटी लावावं लागेल, दोनने भाग जातो का बघा बत्तीसला. दोनची कसोटी काय आहे की ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. मग या संख्येच्या एकस्थानी दोन आहे म्हणजे इथं काय आला दोन, बरोबर आहे. इथं दोन आहे म्हणजेच या संख्येला दोनने भाग गेला. पुढे बघा तीनने भाग जाईल का, तीनची कसोटी काय आहे अंकांची बेरीज. मग तीन अधिक दोन पाच, या अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. मग तीन आणि दोनची बेरीज केली तर पाच येते, पाच ही संख्या तीनच्या पाड्यामध्ये येत नाही म्हणून तीन ही संख्या बत्तीसचा अवयव नाही आहे. पुढे बघा चार, चार आठ बत्तीस होतात म्हणजे चारने बत्तीसला भाग जातो. पुढे पाच, पाचच्या पाड्यामध्ये बत्तीस येत नाही, सहाच्या नाही येत, सातच्या नाही येत, आठच्या पाड्यामध्ये बत्तीस येतील, आठ चौक बत्तीस, नऊच्या नाही येत, दहाच्या नाही येत, अकराच्या नाही येत, बाराच्या नाही येत, तेराच्या नाही येत, डायरेक्ट कुठलं येईल सोळाच्या पाड्यामध्ये येतील आणि नंतर बत्तीसच्या पाड्यामध्ये येतील. म्हणजेच बत्तीसचे अवयव कोणते झाले एक दोन चार आठ सोळा आणि बत्तीस. ठीक आहे, एक दोन चार आठ सोळा आणि बत्तीस. ठीक आहे, पुढे आपण बघूया पुढची कन्सेप्ट. ठीक आहे, आता आपण जाऊया डायरेक्ट स्वाध्यायाकडे. तर बघा स्वाध्याय तीन पॉईंट एक आज आपण सॉल्व करणार आहोत. एकदम सोपे उदाहरण आहे त्यामध्ये, तर तो सॉल्व करणार आहोत. तर बघा पहिलं उदाहरण आहे की सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते. काय म्हटलं त्यांनी, सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या. मग वर्ग वर्ग म्हणजे काय, <coughs> वर्ग म्हणजे काय, तर बघा सहाचा वर्ग म्हटलं, वर्ग म्हणजे काय तर सहाचा वर्ग बरोबर आहे, म्हणजे सहाचा घात दोन म्हणजे सहाच्या डोक्यावर दोन, म्हणजेच सहाच्या डोक्यावर दोन आहे म्हणजे सहाचा दोन वेळेस गुणाकार, सहा गुणिला सहा, सहा सहा छत्तीस. ठीक आहे, पुढे दुसरी संख्या काय आहे आठ, आठचा वर्ग म्हणजे आठच्या डोक्यावर दोन म्हणजेच काय होईल आठ गुणिला आठ बरोबर आठी आठी किती होतील चौसष्ट, बरोबर आहे. सहा आणि आठ या संख्यांच्या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ पुढीलपैकी कोणते असं विचारलेलं आहे. आता सहा आणि आठ या संख्यांचे वर्ग आपण काढले, सहाचा वर्ग आला छत्तीस आणि आठचा वर्ग आला चौसष्ट. या वर्गाच्या बेरजेचे म्हणजे छत्तीस आणि चौसष्टची काय करावं लागेल बेरीज करावं लागेल. छत्तीस अधिक चौसष्ट तर बघ करा सहा आणि चार दहाशे शून्य, हातचा आला एक, सहा आणि तीन नऊ एक दहा, किती आली बेरीज शंभर.
बरोबर आहे. या वर्गाच्या बेरजेचे वर्गमूळ, ठीक आहे, बेरीज किती आली शंभर, शंभरचं काय घ्यायला लागेल वर्गमूळ. शंभर ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग आहे? दहाचा, कारण दहा दहा शंभर, तर त्या बेरजेचे वर्गमूळ किती येईल मग दहा. ठीक आहे, म्हणजे ऑप्शनमधलं जर म्हटलं तर ऑप्शनमधलं कोणतं उत्तर बरोबर येत आहे बघा, ए ऑप्शन आहे चौदा, बी आहे बारा, सी आहे दहा आणि डी आहे आठ. म्हणजे उत्तर येतं आहे आपलं सी नंबरचं, कुठलं दहा. ठीक आहे, दुसरा प्रश्न आपण बघूया. बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव कोणते? एकदम सोपा प्रश्न आहे. बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव कोणते? ठीक आहे, मी तुम्हाला सांगितलं अवयव म्हणजे काय, की ज्या संख्येला दिलेल्या संख्येला जर कोणत्याही संख्येने भाग जात असेल तर ज्या संख्येने भाग जातो ती असते त्याचा अवयव, बरोबर आहे. आता बघा बारा आणि पंधरा दोघींचे अवयव असले पाहिजे. आता पहिलं उदाहरणानुसार आपण डायरेक्ट डायरेक्ट चेक करू, ऑप्शननुसार सॉल्व्ह करता येईल, एकदम सोपा आहे. एकने बाराला भाग जातो, एकने पंधराला भाग जातो, तीनने बाराला भाग जातो, तीनने पंधराला भाग जातो. म्हणजे पहिलं उत्तर आपलं बरोबर येत आहे, डायरेक्ट पहिलंच उत्तर आपलं बरोबर येईल. पण तरीसुद्धा आपण बी चेक करू. बघा बीमध्ये काय, एकने कोणत्याही संख्येला भाग जातो गेला, तीनने बाराला भाग गेला, तीनने पंधराला भाग गेला, पण पंधराने फक्त पंधराला भाग गेला, बाराला भाग गेला का नाही, म्हणजे हे उत्तर काय चुकलेलं आहे. पुढे बघा सी नंबरचं, एकने भाग गेला बारा आणि पंधराला, पुढे बाराने बाराला भाग गेला पण पंधराला भाग जाईल का, नाही जाणार, म्हणजे हे सी पण काय आहे चुकलेलं आहे. आणि डी बघा एक दोन चार, एकने बाराला भाग गेला पंधराला गेला, दोनने बाराला गेला पण दोनने पंधराला जातो का, नाही जात, म्हणजे हे पण उत्तर चुकलं, पुढे सॉल्व करण्याची गरजच नाही. म्हणजे दुसऱ्याचं उत्तर येते आपलं पहिलं ए एक कॉमा तीन, म्हणजे बारा आणि पंधरा यांचे साधारण अवयव कोणते, एक कॉमा तीन. ठीक आहे, एवढं सोपं आहे. पुढचं आपण उदाहरण बघूया. बघा एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे तर त्या संख्येची दुप्पट होईल. बघा एका संख्येचे वर्गमूळ तेरा आहे, आता कोणत्या संख्येचं वर्गमूळ तेरा आहे याच्यासाठी आपल्याला महत्त्वाचं आहे की आपले वर्ग पाठ असले पाहिजे. आपल्याला माहीत असेल कोणत्या संख्येचं वर्गमूळ तेरा आहे, एकशे एकोणसत्तरचं आहे ना, कारण तेराचा वर्ग काय आहे एकशे एकोणसत्तर आणि एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ किती येईल तेरा. ठीक आहे, मग कोणत्या संख्येचं वर्गमूळ तेरा आहे एकशे एकोणतर एकशे एकोणसत्तर या संख्येचं, तर त्या संख्येची दुप्पट होईल, म्हणजे एकशे एकोणसत्तरची आपल्याला दुप्पट करायची आहे. दुप्पट करायची आहे म्हणजेच दुप्पट, दु म्हणजे काय दोन, दोन गुणेला दोन. ठीक आहे, पट आला म्हणजे गुणाकाराचं चिन्ह आणि दुप्पट, तिप्पट, चौपट, पाचपट काही पण असेल. तिप्पट म्हणजे तीन म्हणजेच गुणेला तीन, चौपट म्हणजे चार म्हणजेच गुणेला चार, पाचपट म्हणजेच गुणेला पाच, बरोबर आहे. तर त्या संख्येची दुप्पट होईल म्हणजेच एकशे एकोणसत्तर गुणेला दोन केला आपण. एकशे एकोणसत्तर गुणेला दोन जर केलं तर आपल्याला उत्तर भेटते तीनशे अडतीस. म्हणजे ऑप्शनमधलं कोणतं उत्तर बरोबर येते बघा, पहिला आहे ए तीनशे अडतीस, म्हणजे पहिलंच उत्तर आपलं बरोबर यामध्ये येते. ठीक आहे, समजत आहे. पुढे आपण उदाहरण बघूया नेक्स्ट. चौथा प्रश्न, हा पण खूप सोपा आहे. पुढील प्रश्नसंचांचे निरीक्षण करून उत्तर द्या. बघा व्यवस्थित बघायचा, दिसायला कठीण दिसते पण सोडवायला खूप सोपं आहे. बघा काय म्हटलं आहे, पहिल्या कंसामध्ये दोन गुणेला दोन मायनस दुसऱ्या कंसामध्ये एक गुणेला एक बरोबर दोन अधिक एक. इथं मायनसचं चिन्ह होतं, इथं प्लस झालं, बरोबर आहे. आता बघा दोन गुणेला दोन किती होतात रे, दोन गुणेला दोन किती होतात चार, बरोबर आहे. पण यांनी किती घेतले दोन, म्हणजेच काय घेतलं चारचं वर्गमूळ दोन. एक गुणेला एक बरोबर आहे, एक घेतला, पण यांनी एक गुणेला एक एक आणि एकचं वर्गमूळ एक घेतलं आणि मायनस चिन्हाच्या ठिकाणी काय घेतलं इथं प्लस, म्हणजे दोन अधिक एक तीन झालं. सेम बघा पुढचं पण तसंच आहे का, तीन गुणेला तीन, तीन त्रिक नऊ होतात, पण त्यांनी काय घेतलं फक्त तीन घेतलं आणि या मायनसच्या ठिकाणी त्यांनी काय घेतलं चिन्ह बदलवलं, काय केलं प्लस, आणि दोन गुणेला दोन चार होतात, पण चार न घेता त्यांनी चारचं वर्गमूळ घेतलं दोन, म्हणजे तीन अधिक दोन किती झाले पाच. म्हणजे दुसऱ्या याच्यामध्ये सुद्धा तीच कन्सेप्ट त्यांनी लावली. तिसऱ्या याच्यामध्ये बघा काय चार गुणेला चार मायनस तीन गुणेला तीन, चार चौक सोळा पाहिजे, पण त्यांनी काय घेतणार सोळाचं वर्गमूळ किती येईल चारच येईल, बरोबर आहे. तीन गुणेला तीन, तीन त्रिक नऊ पाहिजे, पण नऊचं वर्गमूळ तीन येईल, बरोबर आहे. आणि मायनसच्या ठिकाणी काय येईल प्लस, म्हणजे चार अधिक तीन किती झाले सात. सेम तसंच आहे, पाच पाच पंचवीस म्हणजे फक्त पाच घेतील, चार चौक सोळा म्हणजे फक्त चार घेतील आणि मायनसच्या ठिकाणी प्लस म्हणजे पाच आणि चार नऊ. तर आपल्याला हे काढायचं आहे, एकदम सोपं आहे. मग त्र्याहत्तर गुणेला त्र्याहत्तर म्हणजेच त्र्याहत्तरचा वर्ग घ्यायचा, बरोबर आहे. वर्ग करावा लागेल, पण वर्ग न करता त्याचा वर्गमूळ घ्यावं लागेल, म्हणजे फक्त काय घ्यावं लागतील त्र्याहत्तर. या मायनसच्या ठिकाणी आपल्याला काय घ्यावं लागेल प्लस बहात्तर गुणेला बहात्तर, बहात्तरचा वर्ग होईल, पण वर्ग न घेता त्याचं वर्गमूळ घ्यावं लागेल, किती येईल बहात्तर. याची बेरीज करायची, तीन अधिक दोन किती झाले पाच, सात आणि सात चौदा, म्हणजे उत्तर किती येते एकशे पंचेचाळीस. बघा ऑप्शन आहेत आपले, ए आहे एक हजार पंचेचाळीस, बी आहे एक, सी आहे एकशे पंचेचाळीस, म्हणजे उत्तर किती आलं आपलं सी एकशे पंचेचाळीस. ठीक आहे, पुढे आपण पुढचं उदाहरण आपण बघूया पाच नंबरचं.
दोन लाख चौपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? ठीक आहे, आता यांनी अवयव म्हटलं आहे, पण कोणते अवयव? मूळ असणारे. मूळ असणारे म्हणजे काय की ज्या मूळ संख्येने भाग जातो या पूर्ण संख्येला त्या मूळ संख्या पाहिजे, मूळ संख्या असणारे अवयव. ठीक आहे, मग मूळ संख्या कशाला म्हणतात ते महत्त्वाचं आहे. मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो ती संख्या काय असते, मूळ संख्या असते. म्हणजे मूळ संख्या कोणकोणत्या आहेत मग, दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस, तेवीस, एकोणतीस अनंतपर्यंतच्या असे जे आहेत हे सर्व काय आहेत, मूळ संख्या आहेत. मग आपल्याला विचारलं आहे दोन लाख चौपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही म्हटलं. काय म्हटलं आहे त्यांनी, पूर्ण भाग जात नाही. आपल्याला भाग गेला नाही पाहिजे, गेला नाही पाहिजे हे विचारलं आहे. तर बघा पहिल्या ऑप्शननुसार आपण चेक करू. दोनने बघा इथं दोन गुणेला दोन गुणेला तीन आहे. एका एका संख्येने चेक करावं लागेल. दोनची कसोटी पाहावं लागेल. ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. मग पंचवीस चाळीस सोळा, पंचवीस चाळीस सोळा या संख्येच्या एकस्थानी सहा आहे, म्हणजे यापैकी आहे, म्हणजे या संख्येला दोनने भाग जाणार. पुढे दोन आहे, परत दोनने सेम कसोटी लागणार, भाग जाईल. तीनने भाग जाण्यासाठी तीनची कसोटी आपल्याला चेक करावं लागेल. तीनची कसोटी काय आहे, दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. मग आता या अंकांची बेरीज करून पाहू आपण. काय आहेत अंक, दोन अधिक पाच अधिक चार अधिक शून्य अधिक एक अधिक सहा, बरोबर सहा आणि एक सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि पाच सोळा, सोळा आणि दोन अठरा, बेरीज किती आली अठरा. अठराला तीनने भाग जातो का, जातो. तीन सक अठरा, म्हणजे या संख्येला, या पूर्ण संख्येला तीनने भाग जातो. म्हणजे बघा दोन गुणिला दोन गुणिला तीन याने भाग जातो, पण आपल्याला काय विचारलं आहे, पूर्ण भाग जात नाही, म्हणजे हे उत्तर चुकीचं येईल. ठीक आहे, पुढे बघा दुसरं काय आहे, दोन गुणिला तीन गुणिला तीन, दोनने तर भाग जाईल, आताच बघितलं आपण, तीनने सुद्धा भाग जाईल, तीनने सुद्धा भाग जाईल, म्हणजे हे पण उत्तर येणार नाही. सीमध्ये बघा दोन गुणिला दोन गुणिला दोन, तिन्ही दोन दोन आहेत, म्हणजे दोनने तर भाग जातोच, म्हणून हे पण नाही येणार. मग डी आहे दोन गुणिला तीन गुणिला पाच, म्हणजे उत्तर काय येईल आपलं डी, कारण दोनने भाग जातो, तीनने जातो, पण पाचने जातो का? पाचने भाग जाण्यासाठी पाचची कसोटी काय म्हणते की दिलेल्या संख्येतील जी संख्या दिलेली आहे त्याच्या एकस्थानी काय पाहिजे? शून्य किंवा पाच असेल. पाचची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकस्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. मग दोन लाख चौपन्न हजार सोळा या संख्येच्या एकस्थानी काय आहे? सहा आहे. शून्य किंवा पाच यापैकी नाही आहे, म्हणजे पाचने या संख्येला भाग जाणार नाही. म्हणजे खालीलपैकी मूळ अवयवाचा कोणता गट येईल तो? दोन गुणिला तीन गुणिला पाच, दोन गुणिला तीन गुणिला पाच, म्हणजे ऑप्शन काय येईल ते डी. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार पुढचा प्रश्न आपण बघूया. हे पण सोपं आहे. चार अंकांची लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्यांचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. काय म्हटलं आहे त्यांनी? चार अंकांची लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्यांचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. चार चार अंकांची लहानात लहान संख्या कोणती आहे ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, पण मी तुम्हाला शॉर्ट ट्रिकनुसार सांगतो की हे उत्तर कसं सोडवता येईल एकदम सोप्या पद्धतीनुसार. आपलं काय म्हटलं आहे? चार अंकांची लहानात लहान संख्या असेल तेव्हा मूळ संख्यांचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. कोणत्या संख्यांचा गुणाकार? मूळ संख्यांचा. म्हणजे जो गुणाकार दिलेला आहे त्या सर्व काय असल्या पाहिजे? मूळ संख्या असल्या पाहिजे. ठीक आहे, आता बघा पहिला ऑप्शन दिलेला आहे पाच पाच पाच. पाच ही मूळ संख्या आहे, पण आठ ही मूळ संख्या आहे का? नाही आहे, म्हणजे हे उत्तर चुकीचं आहे. इथं बघा पाच गुणिला पाच गुणिला पाच गुणिला चार गुणिला दोन, चार ही मूळ संख्या आहे का? नाही आहे, म्हणजे हे उत्तर पण येणार नाही. इथं बघा सी, पाच गुणिला पाच गुणिला पाच गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन, पाच पण मूळ संख्या आहे आणि दोन पण मूळ संख्या आहे, म्हणजे उत्तर काय येईल? सी. आणि चौथं बघा काय, पाच गुणिला पाच गुणिला पाच गुणिला चार गुणिला दोन, चार ही मूळ संख्या नाही आहे, म्हणजे हे उत्तर चुकीचं येईल, म्हणजे आपलं उत्तर येईल सी, पाच गुणिला पाच गुणिला पाच गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन. कारण जो पण गुणाकार आहे तो काय असला पाहिजे? सर्व मूळ संख्या असल्या पाहिजे, कारण त्यांनी म्हटलं आहे तेव्हा मूळ संख्यांचा गुणाकार म्हणून दाखवण्यात येईल. तर याच्यामध्ये आठ ही मूळ संख्या नव्हती, चार ही मूळ संख्या नव्हती आणि डीमध्ये सुद्धा चार ही मूळ संख्या नव्हती, फक्त सीमध्येच दिलेल्या सर्व संख्या ज्या होत्या त्या मूळ संख्या होत्या. म्हणजे डायरेक्ट आपण पर्याय इलिमिनेट करून एकदम सोप्या पद्धतीनुसार आपण सॉल्व्ह केलं, नाहीतर या उदाहरणाला आपल्याला भरपूर वेळ लागला असता. <coughs> सॉरी, पुढचं उदाहरण आपण बघूया. शेवटचं उदाहरण आहे. एकवीसशेचा मूळ गुणनखंड आहे. सेम आहे. काय म्हटलं आहे? मूळ, मूळ आहे. गुणनखंड म्हणजे काय? गुणांक. एकवीसशेचा गुणाकार खालीलपैकी कोणता येईल? पण कोणता? मूळ संख्यांचा. कोणता? मूळ संख्यांचा. मग ज्यामध्ये सर्व मूळ संख्या असेल तो एकवीसशेचा गुणाकार असेल. आता हा पण एकवीसशेचा गुणाकार आहे, हा पण आहे, हा पण आहे आणि हा पण आहे. मी डायरेक्ट सांगतो तुम्हाला.
पण आपल्याला काय महत्त्वाचं आहे की सगळ्या मूळ संख्या असली पाहिजे. मग याच्यामध्ये बघा सर्व मूळ संख्या आहेत का? दोन मूळ संख्या आहे, दोन मूळ संख्या आहे, सात आहे, पंधरा आहे का? नाही, पंधराला पाचने भाग जातो म्हणजे हे उत्तर चुकलं. इथं बघा दोन गुणेला दोन गुणेला तीन गुणेला पाच गुणेला पस्तीस, पस्तीसला पाचने भाग जातो, सातने जातो, म्हणजे ही पस्तीससुद्धा मूळ संख्या नाही, म्हणजे बी पण चुकलं. सीमध्ये बघा दोन गुणेला दोन गुणेला तीन गुणेला पाच गुणेला पाच गुणेला सात, यामध्ये दोन पण मूळ संख्या आहे, तीन पण आहे, पाच पण आहे आणि सात पण आहे, म्हणजे याचं उत्तर काय येईल? सी. आता याच्यामध्ये बघा डीमध्ये चार गुणेला तीन गुणेला पाच गुणेला पाच गुणेला सात, चारही मूळ संख्या आहे का? नाही आहे, म्हणजे हे पण उत्तर चुकलं, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? सी. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण स्वाध्याय तीन पॉईंट एक घेतलेला आहे. जर तुम्हाला माझे लेक्चर आवडत असतील, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल, मी जे शिकवत आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.